आज सकाळी नऊ वाजल्यापासून आपण तासवडे टोल बूथवर शांततापूर्ण आंदोलन करतोय. प्रवाशांना कुठलाही त्रास होणार नाही, पण त्यांना फुकट टोल न घेता सोडण्याचे प्रयत्न आपण केला. नऊ सकाळी नऊ पासून आत्ता दोन वाजल्यापर्यंत आंदोलन चाललं होतं. आत्ताच भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाचं पत्र मला मिळालेलं आहे की त्यामध्ये सद्यस्थितीमध्ये टोल दरामध्ये पंचवीस टक्के सूट असून उर्वरित टोल दरामध्ये पंचवीस टक्के सूट देण्यासंदर्भात आम्ही वरिष्ठ स्तरावर निवेदन पाठवून पाठपुरावा करण्यात येईल. तसेच दुसरं, तासवडे टोल नाकाच्या वीस किलोमीटर परि परिघी क्षेत्रामध्ये जी गावं समाविष्ट आहेत त्या गावातील खाजगी वाहनांना शंभर टक्के टोल माफीची सवलत आहे. त्याकरता मासिक पास घेणं आवश्यक आहे. तरी आपण हे आंदोलन मागे घ्यावे ही विनंती ही प्रकल्प संचालकांच्याकडून आहे. तर यामध्ये त्याचबरोबर पत्रव्यवहार करते हे पत्र आपल्याला मिळालेलं आहे. पत्र बघा. त्यामुळे आता आम्हाला काही नागरिकांना त्रास देण्याची भूमिका बिलकुल नाही आहे. या रस्त्याच्या परिस्थितीमुळं प्रवासींना फार त्रास होतोय, अपघात होत आहेत, लोक मृत्युमुखी पडत आहेत आणि त्यामुळं कुठेतरी प्रशासनाला जागा करण्याचा हा उद्देश आहे. त्यामध्ये सर्व प्रवाशांनी देखील यामध्ये आम्हाला सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद करतो. आज सातारा जिल्ह्यामध्ये जे दोन टोल नाके आहेत, एक कराड तालुक्यामध्ये तासवडे आणि आणेवाडी तालुका साताऱ्यामध्ये आणेवाडी, हे दोन टोल आपल्याकडे आहेत. संग्राम थोपटे यांनी खेड शिवापूरच्या नाक्यावर आंदोलन केलं होतं आणि बंटी पाटील यांनी त्यांच्या कोल्हापूरच्या सहकार्यांनी, काही सांगलीच्या सहकार्यांनी किनी नाक्यावर आंदोलन केलं होतं. आज मला वाटतं आंशिक दृष्टीने हे आंदोलन यशस्वी झालेलं आहे. अजून हा लढा संपलेला नाही. त्याचबरोबर आपले जे रस्त्याला जे पाणी आलते त्यामुळे शेतं ते नुकसान होतंय, कामाचा दर्जाचा विषय आहे. साईड रोडला खड्डे बुजवून साईड रोड सर्व्हिस रोड हे दुरुस्त करायचे तरी सात दिवसामध्ये सगळे खड्डे बुजवून ते दुरुस्त करतो असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. आणि त्यामुळे मला वाटतं आता आपलं हे आंशिक आंदोलन यशस्वी झालेलं आहे. अजूनही अतिरिक्त पंचवीस टक्क्याकरता प्रशासनाने वेळ मागितलेला आहे.
आणि त्यामुळं तिन्ही चारही टोल नाक्यामध्ये जे तिथले आंदोलक आहेत त्यांच्याशी चर्चा करून आता अधिकृतपणे सासोड्याचं हे टोल आंदोलन आम्ही स्थगित करत आहोत, समाप्त करत आहोत. आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी जे परिश्रम घेतले सकाळी त्याबद्दल त्यांचे सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. पोलीस प्रशासनाने देखील सहकार्य केलं, नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी, टोलवाल्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल धन्यवाद. आज आमची लढाई आहे की या रस्त्याचा दर कामाचा दर्जा चांगला राहायला पाहिजे आणि त्याचबरोबर अपघात न होता लवकरात लवकर रस्त्याचं काम पूर्ण झालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि रस्त्याचं काम चालू असताना पूर्ण टोल घेता कामा नये ही अंशतः मागणी मान्य झालेली आहे, त्याचं पत्र मिळालेलं आहे. पण अजून हा पूर्ण मागणी होण्याकरता पन पन्नास टक्के कन्सेशन मिळण्याकरता आपल्याला लढा चालू ठेवावा लागेल. पुन्हा एकदा इथं उपस्थित सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करतो आणि मला वाटतं हे आंदोलन स्थगित झालेलं आहे, स्थगित संपलेलं नाही, स्थगित झालेलं आहे. पुढं जर प्रशासनाने जर उप-, जर योग्य भूमिका घेतली नाही तर पुन्हा आपल्याला हे चालू करावं लागेल. धन्यवाद.